Eknath शिंदेंच्या ऑपरेशन टायगरला अजितदादांकडनं ब्रेक लावला जातोय का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. ठाकरेंचे माजी आमदार महादेव बाबर आणि काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. मात्र त्यानंतर अजित पवारांच्या पक्षाने याच दोघांना आपल्या पक्षामध्ये येण्याची खुली ऑफर दिली आहे. तेव्हा आता महादेव बाबर आणि रवींद्र धंगेकर धनुष्यबाण हाती घेतात की हातावर घड्याळ बांधतात हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. Eknath शिंदेंच्या ऑपरेशन टायगरला अजितदादांकडनं ब्रेक लावला जातोय का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. ठाकरेंचे माजी आमदार महादेव बाबर आणि काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. मात्र त्यानंतर अजित पवारांच्या पक्षाने याच दोघांना आपल्या पक्षामध्ये येण्याची खुली ऑफर दिली आहे. तेव्हा आता महादेव बाबर आणि रवींद्र धंगेकर धनुष्यबाण हाती घेतात की हातावर घड्याळ बांधतात हे पाहणं महत्त्वाचे ठरेल.